आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
खंडाळा तालुक्यातील पळशी येथे धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज जन्मोत्सव सोहळा जल्लोषात साजरा. दरवर्षीप्रमाणे यावर्षीही 14 मे रोजी मौजे पळशी येथे ग्रामस्थ मंडळी पळशी व जय श्रीराम सोशल फाउंडेशन पुणेतर्फे धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांचा जन्मोत्सव सोहळा मोठ्या जल्लोषात आणि उत्साहात पार पडला. यावेळी सकाळी पळशी येथे ज्योत आगमन झाल्यानंतर बलिदान मास साजरा करणाऱ्या शंभूप्रेमींच्या हस्ते छत्रपती संभाजी महाराजांना अभिषेक करून पूजन करण्यात आले. तसेच मान्यवरांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज व कैलासवासी लक्ष्मण भरगुडे पाटील यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करण्यात आला. संध्याकाळी गावामध्ये पारंपरिक मर्दानी खेळाचं आयोजन करण्यात आले. त्यावेळी लाठी, तलवार, दांडपट्टा व इतर पारंपरिक मैदानी खेळांची प्रात्यक्षिके झाली. त्याचबरोबर गावातील विशेष कार्य करणाऱ्या व्यक्तींचा यामध्ये योग गुरु, शेती व पशुपालनामध्ये उत्कृष्ट कार्य करणारे पुरुष व महिला, गावातील 9 उद्योजक, उत्कृष्ट कामगिरी करणारे महिला बचत गट, विविध तरुण मंडळ व ढोल लेझिम पथक यांना पक्के पळशीकर हे मानचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले. तसेच हरिभक्तपरायण राहुल महाराज शास्त्री तळेकर विंग यांना धर्मवीर योद्धा मानचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले. तसेच उद्योजक प्रमोद चव्हाण यांना आदर्श उद्योजक म्हणून सन्मानित करण्यात आले. यावेळी उद्योजक रॉयल उद्योग समूहाचे अनिकेत दादा देशमुख यांनी पारंपरिक खेळाचे शस्त्रपूजन केले व शिववंदना व आभार प्रदर्शनाने कार्यक्रमाची सांगता झाली. यावेळी अशोक मोहिते, सचिव मंत्रालय Mumbai, Mohan Bhargude, Vitthal Raut manager reserve bank, Bhushan Shinde, Shiv Sena तालुका प्रमुख नवनाथ भरगुडे, शेखर चव्हाण, किरण राऊत, ग्रामपंचायत सदस्य विलास भरगुडे, उद्योजक अंकुश राऊत, उत्तम भरगुडे, किरण राऊत, माथाडी अध्यक्ष जय श्रीराम सोशल फाउंडेशन, सर्व पदाधिकारी अभिजित घोरपडे, अमर शिंदे, विशाल गोळे, आनंद दीक्षित इत्यादी. तसेच छत्रपती संभाजी महाराज उत्सव समितीचे सर्व सदस्य, गावातील ज्येष्ठ नागरिक, महिला, तरुण, युवक, मुले, मुली व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. कॅमेरामनसह संदेश चव्हाण. आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.